सगळ्यांना जय ज्योती, जय सावित्री. मी विशाखा येवतकर Savitri News India चॅनलमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष मनपूर्वक खूप खूप स्वागत करते. आज आपणासमोर असाच एक नवीन विषय घेऊन प्रस्तुत झालेली आहे. पावसाळ्यामध्ये आपण आरोग्याची काळजी कशी घ्यावी हा विषय आज आपणासमोर मांडते आहे. चला तर मग माझ्या विषयाला सुरुवात करते. आयुर्वेदात 6 ऋतूंचे वर्णन केलेले आहे. शिशिर, वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद व हेमंत. ग्रीष्म ऋतूनंतर येणारा वर्षा ऋतू हा सर्व प्रकारे ग्रीष्माच्या विपरीत असतो. ग्रीष्मातील सर्वांगाची लाही लाही करणारी उष्णता थंडाव्यात बदलते. हवेतील रुक्षतेच्या जागी आता आर्द्रता आपली उपस्थिती दाखवू लागते. वातावरण शीत व उल्हासित करणारे होते. सुरुवातीला हवा हवासा वाटणारा हा ऋतू चांगल्या बदलांसोबत काही वाईट बदल देखील सोबत घेऊन येतो व यामुळे नंतर मात्र शरीरबल कमी करून व्याधी उत्पन्न होण्यास अनुकूल ठरतो. हवेतील आर्द्रता व सूर्यकिरणांचा अभाव हा जीवाणू विषाणूंच्या वाढीसाठी पोषक असतो. यामुळे संसर्गजन्य आजारांचे प्रमाण वाढू लागते. परंतु आयुर्वेदाने हजारो वर्षांपूर्वी या ऋतूतील बदलांविरुद्ध राहणीमान व आहार कसे बदलायचे याचे वर्णन करून ठेवले आहे. वर्षा ऋतू हा उत्तरायणामध्ये येणारा ऋतू असून या काळात शरीर बल हे कमी असते. तसेच जठराग्नी मंद झाल्यामुळे पचनशक्ती देखील मंदावते. यामुळेच रोगप्रतिकार शक्ती देखील कमी होते. हा काळ वातदोषाच्या प्रकोपाचा असून या काळात शरीरातील वात वाढतो व तो वातविकारांना वाढवतो किंवा उत्पन्न करतो. पचनशक्ती कमी झाल्याने पचनाचे विकार बळवतात. वात प्रकोपास पोषक वातावरण असल्यामुळे वाढलेला वात हा संधिवात, आमवात, दमा, मणक्यांचे विकार, ज्वर, त्वचा विकार अशा आजारांना उत्पन्न करतो. तसेच या काळातील दूषित पाण्यामुळे देखील अतिसार, कावीळ, त्वचा विकार, मलेरिया, टायफॉईड असे विकार उत्पन्न होतात. यासाठी हे सर्व टाळण्यासाठी व वर्षा ऋतूमध्ये देखील आरोग्य चांगले राहण्यासाठी आयुर्वेद ग्रंथामध्ये विशिष्ट आहार व राहणीमान यांचे पालन करण्याचे निर्देश दिलेले आहेत. वर्षा ऋतूमधील आहार पद्धती कशी असावी? आहार हा ताजा व गरम सेवन करावा. फ्रीजमधील पदार्थ, पेय व भाज्या खाणे टाळावे. त्याने या ऋतूमध्ये वात व कफ वाढून वातविकार तसेच सर्दी चटकन होते. वेगवेगळ्या डाळींचे किंवा मांस पदार्थांचे सूप हे पाचक व जठराग्निवर्धक असल्याने त्यांचे सेवन करावे. पावसाळ्यातील आहार आणि पथ्ये. आहारात पचण्यास हलक्या व ताज्या पदार्थांचा समावेश करावा. यात तांदूळ, गहू तसेच विविध डाळी भाजून यापासून वेगवेगळे आहार पदार्थ बनवून त्याचे सेवन करावे.
या ऋतूमध्ये मांसाहार टाळावा व मासे तर पूर्णपणे टाळावेत, कारण पचनशक्ती मंद असते, तसेच मांस देखील दूषित असण्याची संभावना अधिक असते. यामुळेच या कालावधीत श्रावण किंवा चातुर्मासाचे पालन केले जाते. हिरव्या पालेभाज्या या ऋतूमध्ये दूषित असतात व त्यावर जीवाणू व विषाणूंची अतिरिक्त वाढ होत असते. त्यावर अळ्या व लार्वा यांचीही वाढ होत असते. तसेच या कालावधीत असा भाजीपाला वातवर्धक असतो, त्यामुळे तो कमी खावा व खाताना स्वच्छतेची चांगली काळजी घ्यावी. या कालावधीत बाहेरचे तळलेले व चमचमीत खाद्यपदार्थ खाण्याची तीव्र इच्छा होते, परंतु त्याने पचनाने व इतर आजार वाढू शकतात. त्यामुळे भजी, वडापाव, चाट असे पदार्थ टाळलेले जास्त चांगले राहील. पावसाळ्यातील जीवनशैली. या ऋतूमध्ये जास्त पावसात जाणे टाळावे. जाणे झालेच तर छत्री, रेनकोट यांचा वापर करावा. घरी परत आल्यावर अंग व केस पूर्ण कोरडे करावे. पावसात अधिक भिजणे टाळावे. कपडे योग्य न सुकल्यामुळे बऱ्याचदा त्यात आर्द्रता असते व असे कपडे परिधान केल्यास त्वचा विकार होण्याचा संभव देखील असतो. त्यामुळे परिधान करावयाचे सर्व बाह्य व अंतर्वस्त्र चांगले सुकवून मगच वापरावेत. दिवसा झोपणे टाळावे. दिवसा घेतलेली झोप कफवर्धक असते व ती वर्षा ऋतूत कमी झालेली पचनशक्ती अजून कमी करण्यास मदत करते. घरातील वातावरण स्वच्छ व कोरडे ठेवावे. आजूबाजूस पाणी जास्त काळ जमा होऊ देऊ नये. घरामध्ये गुग्गुळ, चंदन, कापूर यांचे धूपन केल्यास जंतुसंसर्ग कमी होतो व वातावरण सुगंधी व आल्हाददायक राहते. आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवून डासांच्या उत्पत्तीस प्रतिबंध घालावा. या ऋतूमध्ये प्रकुपित झालेल्या वाताच्या चिकित्सेसाठी बस्ती या पंचकर्माचे वर्णन आयुर्वेद ग्रंथामध्ये केले आहे. पक्वाशय हे वाताचे मूलस्थान सांगितले आहे. बस्ती ही वाताची उत्तम चिकित्सा असून याने वाताची अर्धी चिकित्सा त्वरित होते. यामुळे या ऋतूत बस्ती हे पंचकर्म अवश्य करून घ्यावे. जास्त शारीरिक श्रम करणे टाळावे. रात्री जागरण करू नये, तसेच मद्यपान टाळावे असे वर्णन आयुर्वेद ग्रंथामध्ये आहे. वर्षा ऋतू हा आजार होण्यास पोषक ऋतू असल्याने सर्वात जास्त साथीचे किंवा संसर्गजन्य आजार या दरम्यान होतात. योग्य ऋतुचर्या पाळल्यास व योग्य काळजी घेतल्यास आजारांचा हा ऋतू आनंदी, आल्हाददायक व निरोगी होऊन जाईल. चला तर मग वर्षा ऋतूचा अगदी आपण मनसोक्त आनंद लुटूया व आपल्या आरोग्याची काळजी घेऊया. माझ्या शब्दांना इथेच विराम देते. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत जय ज्योती, जय सावित्री. धन्यवाद.